नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळ देवपूजेपासून सुरुवात करावी म्हटलं. छान असे हे बघा पांढरे शुभ्र स्वस्तिकचे फुलं निघाले. देवपूजा करून घेतली. चपात्या शिल्लक राहिल्या होत्या. खूप दिवस झालं चपातीचे पोहे बनवलेच नव्हते. म्हटलं चला आज चपातीचे पोहे बनवूया. चपाती आधी बारीक बारीक करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर जसे आपण सेम पोहे भिजवतो ना, फक्त इतकंच की पोहे धुवून त्यातले पाणी काढतो. इथं तसं नाही करायचं. चपाती म्हणजे एक आपल्याला अंदाज कळतो, पाण्याचा शिंपडा घ्यायचा, जेणेकरून बघा आपलं चपाती व्यवस्थित जे बारीक केलेलं आहे तर मऊसूत व्हायला पाहिजे. हे बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित असं एकसारखं पाणी घालून ओलसरपणा जाणवलं का पाणी थोडंसं बंद करायचं आणि एक 5 ते 10 मिनटं भिजून द्यायचं. अगदी मऊसूत असे चपातीचे तुकडे होऊन जातात. तर बऱ्याच ठिकाणी चपातीचे तुकडे म्हणत नाही, चपातीचे पोहेसुद्धा म्हणतात. गंगू संगू आल्यापासून चपात्याचे म्हणजे असे पोहे केलेच नाही. म्हटलं आज करूया. खूपच चपात्या राहिल्या होत्या ना, त्यामुळे म्हटलं चला. तर इथं बघा सकाळ सकाळी स्वच्छ तांदूळ धुवायचं चालू आहे. का धुते तुम्हाला आणि इतक्या प्रमाणात का भिजत घातले हे पण तुम्हाला मी आधी सांगून घेते. पांढरं शुभ्र पाणी निघेपर्यंत तांदूळ धुवून घेतलेले. आणि सगळ्यात मोठा प्रश्न सईपरीच्या डब्याला काय करावं, तर परलं टोमॅटोची चटणी सहसा आवडत नाही, पण त्याच्यावरचे जे काही मसाला वगैरे आहे किंवा किमान टोचून तर खा म्हणून तिला सांगत असते. आता थोडीशी खायला शिकली आहे. न खाण्याचं कारण सांगते, त्याच्यामध्ये कांदा आहे. कांदा हा परीला बिलकुल आवडत नाही, पण टोमॅटोची चटणी वगैरे करणं महत्त्वाचं आहे. मुलांच्या म्हणजे आवडीचा विषय असायला पाहिजे. टोमॅटोमध्ये बरंच असं नाव हिमोग्लोबिन मिळतं त्या. आणि तर बघा सगळं साहित्य मला मी आधी तयारी करून घेत असते किचनमध्ये आणि त्याच्यानंतर मी सगळं साहित्य एक एक बाहेर आणून घेते. तर माझी तर बहीण ओरडत असते, <laughs> दीदी कधी एवढ्या आत बाहेर करत असते. तर एक एक प्रकारची सवय पडली आहे. सुरुवातीला बघा जेव्हा मी म्हणजे चुलीवरती स्वयंपाकाला चालू केले होते ना, तर पायाच्या अक्षरशः पिंढरे दुखायचे, गोळे यायचे. पण आता नाही काय वाटत, किती जर हेलपाट झालं काही वाटत नाही. एक मनाला समाधान. एका ठिकाणी बसून चुलीवरचा स्वयंपाक हेल्दी पण असतो, आरोग्याला चांगलंही असतं आणि विशेष म्हणजे गॅसची बचत होते आणि एकाच ठिकाणी बसून सगळी कामं होतात. उभारून जेवढं तुम्ही किचन ओट्यावरती काम करचाल तितकं कमरेचा त्रास वाढत असतो. बसून स्वयंपाक केला थोडं सोयीस्कर पडतं आणि बाहेर केल्यामुळे जास्तीचं ना म्हणजे फोडणीचा वगैरे त्रास होत नाही. तर चपात्या वगैरे बनवून घेतलं ना तर तव्यावरतीच भाज्या बनवत असते मी. तर टमॅटोची चटणी करण्यासाठी कांदा टमॅटो चांगला वापरून घेतला का जिरे मोहरीमध्ये तुमच्या आवडीनुसार सगळे मसाले, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि वाफ काढून घ्यायचं. वाफ काढून घेतलं का खरं टमॅटो चटणी इतकी छान लागते ना, भाकरीबरोबर तर एक नंबर. तसं बघायला गेलं तर माझं खूप फेवरेट आहे हे, छान लागते भाकरीबरोबर. म्हटलं चला आता कढईतच करूया चपातीचे पोहे. तर चपातीचे पोहेसाठी थोडंसं तेल जास्त लागतं, त्याशिवाय ते अगदी स्पायसी आणि पास्ता आणि चायनीजपेक्षा कमी चव लागत नाही, इतकं भारी लागतं. थोडंसं वाटी भरून ना भात शिल्लक होता, तोच भात मी चपातीच्या तुकड्यामध्ये मी मिक्स करते. तर थोडंसं गरम मसाला, धना पावडर आणि भरपूर असं काळा तिखट घालायचं आणि कांदा टोमॅटोची काय कमी करायचं नाही आणि खूप छान लागतं. एकसारखं परतून घ्यायचं, एकदम मऊसूत असं लागतं. ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा अगदी ना आवडीनं खातात. आणि सगळ्या नाश्ता आमच्या घरात ना आवडीनं काय राहत नाही शिल्लक, कुणाच्या वाटणीसुद्धा येत नाही. सगळ्यांचं एक प्रॉब्लेम असतं बघा आयांचं घरात. मुलं काय करतात, एक तर उठतात उशिरा, मग मी पण नाही उठवत सकाळी, तर झोप होते ना दिवसभर शाळेत, परत दगदग असते मुलांना. तर बघा स्वयंपाक वगैरे सगळं झालं की मग सईपरीचं येते मी अंथरूण काढायला. तर कधी कधी बघा सईपरी काढतात, कधी कधी नाही. शक्यतो त्यांना सवय लावलेली आहे आपापलं पांघरून अंथरूण काढायचं. पण जे कोणी शेवटी उठते का तोळे चोळत उठते. एक तर त्याला टेन्शन आलं असते शाळेला उशीर झाले बिले की काय, असं काही हरकत नाही. कधी कधी ना म्हणजे मुलं करतात कधी नाही, एवढं मी काय जबरदस्ती करत नाही, पण शक्यतो शेवटी परीच उठते, काढत असते. पण आज तिला उशीर झाला होता, आंघोळ करून डायरेक्ट शाळेचे कपडे, टिफिन आणि तिचं चाप वगैरे राहिलेलं होतं ना, तिला बोलून तिला मी आधी देऊन टाकले. एवढं मात्र खरं आहे, एक जी गृहिणी असते, गृहिणी का बाईच्या जातीला जर म्हटलं तर सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत कामाला काय सुट्टी नाही. एक करेपर्यंत दुसरं वाढून ठेवलेलं असते आणि कितीही जरी स्वच्छता केलं तर कमीच असते. आणि ज्या दिवशी समजा माझ्या बाबतीत तर होते, तुमच्या बाबतीत होते की नाही मला माहीत नाही, ज्या दिवशी कंटाळा आला एखाद्या दिवस समजा मी भांडी वगैरे सकाळी घासायची, चला जरा दुपारी घासू, किंवा दुपारची भांडी म्हणजे 5-6च्या वेळेस दरम्यान घासू, किंवा एखाद्या वेळेस किचन ओटा असो आता खूप कंटाळा आलाय, दुखा खोपायला लागले, दररोजचं आहेच की, तर अर्धा एक तासाने करू जर असं म्हटलं, अक्षरशः घरात कोण तर कोण येऊन टपकतेच, पाहुणे असो किंवा भावकीतलं कोण तर माझ्या चुलत सासवा असो. इतकी स्वच्छता जेव्हा करते ना तेव्हा कोणीही घरी येत नाही. कधी कधी ना आतीच क्लिनिंग होऊन जाते, त्यावेळेस कोणीही येत नाही. आणि एवढं मात्र आहे, सईपरी जाईपर्यंत मी झाडतच असते, पुसतच असते. सकाळ सकाळी आंघोळीच्या अगोदर आधी मी फरशा पुसून घेत असते, कारण की सईपरला जायला 10-10:30 वाजतात, मग तिथून काय फरशी पुसायची होत नाही, तिथून आपली पुढची काय तर काय कामं वाढवून ठेवलेली असतात. परत दुपारी जेवणं झाले की कंटाळा येत असतं, मग मी सकाळ सकाळीच पुसून घेते, सकाळी झाडून पण घेते. तरीही बघा मुलं जाईपर्यंत भरपूर असा सोफा ते बेडशीटवरती बरंच असं ना जे खरकटं पडलेलं असते, पेनाचं काय तर पडलेलं असते, त्यांचे वह्या पुस्तकं क्राफ्ट केलेलं छोट्या छोट्या गोष्टी कोपऱ्यात पडलेल्या असतात, तर मग ते सगळं मला काढून घ्यावं लागतं. आणि सईपरी शाळेला एकदाच गेलं की मग क्लिनिंग करायला काय नाही, अगदी सोपं होऊन जाते. आणि एवढं मात्र आहे बघा, 5 वाजेपर्यंत जिथल्या वस्तू जिथं ठेवले तिथंच तुम्हाला भेटणार, तुम्हाला काहीसुद्धा हललेलं डुललेलं दिसणार नाही, अगदी आहे असं घर राहून जाते. तर म्हणजे आळस केल्याने कामाचा एका दिवस कोण घरी येतंय का तुमच्या, हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर परीच्या दाताला क्लिप बसून घे अशी कमेंट आली होती जेव्हा परीचं धार काढायचं का शॉर्ट टाकले होते ना त्यावेळेस. तर सांगू का, बरेच तिचे डॉक्टरकडे आम्ही जाऊन आलो. जसं की बघा आता सईला 13 वर्ष म्हणजे 12 वर्ष पूर्ण झालेले आहेत. तर सईला क्लिपा म्हणजे तिचा ट्रीटमेंट घ्यायला काय हरकत नाही, पण परीचं इतक्या लवकर ट्रीटमेंट घेऊन चालत नाही. खूप लहान वयात काम जर केलं त्रास पण खूप होतं, आणखीन काय दातं पडायचे असतात, यायचं असतं. त्यामुळं तिला काय आता सध्या काही नाही, किती जरी काय असेल तर तिला 7वीपर्यंत सहन करावंच लागणार आहे. 7वीला जी गेली मग तेव्हा तिच्या दाताचं आपण ट्रीटमेंट करून घेऊ. आणि सगळेच ताई माझ्या ना गोड, तर सई परीला नजर काढून घे, खूप छान तयार झालात असं बोललेले. तर खरंच खूप मनापासून धन्यवाद. हे बघा नाही नाही म्हणत सकाळी स्वच्छता केलेलं घर कोण म्हणेल का, इतकं कचरा निघालेला आहे भरपूर. अशी कागदं, पेनाची टोपणं, पोरं तयार होतात तिथलं तिथं सगळं ड्रेसिंग टेबलवर पडलेलं असतंय. तर म्हणजे एक मनात आहे छोटासा एक बॉक्स घ्यायचा, तर बऱ्याच जणांच्या ड्रेसिंग टेबलवरती असेल. मी बऱ्याच वेळा जेव्हा मी जाते ना ग्रोसरीला हातात घेते आणि ठेवते, पण हिंमत का होईना. आता जरी गेले तर मी घेऊनच येणार आहे. जसं की बघा एकाच ट्रेमध्ये सगळ्या गोष्टी बसतील, जसं की सईपरीला जे लागते ते. पण इतकंच प्रॉब्लेम आहे की मुलं व्यवस्थित ठेवायला पाहिजे, गडबडी तिथल्या तिथं ठेवतात, पावडर लावतायत का टाकतात हेच कळत नाही, सगळ्या गोष्टी तिथल्या तिथं. काही हरकत नाही बघा, गडबडीत स्वतःचं आवरून जातात, हेच महत्त्वाचं आहे. आणि ड्रेसिंग टेबल दररोजच्या दररोज पुसलं तरच म्हणजे थोडंसं फ्रेश वाटते मनाला. हाय असं जर ठेवलं दिवसभर बघा म्हणजे पडलेले जे काम समोर असतं ना त्याला बघूनच आणखीन पण थोडासा असा आळसपणा येतो, कंटाळपणा येतो, अजिबात कामाचा हुरूप येत नाही. सकाळच्या तावामध्ये बघा जितकं काम होईल तितकं मी करून घेत असते. एका दिवसाआड दोन दिवसाआड उशीची कवर, बेडशीट धुवून घेते. आणि आता सध्या ऊन भरपूर पडते ना, सहसा बघा उशा गाद्या वगैरे उन्हात टाकलं ना आतला कापूस जो आहे का अगदी मोकळा होऊन जातो आणि त्याच्यावरती जो डस्ट साठलेला असते ना थोडंसं जरी झटक पटकलं का नाही निघून जाते. आणि इकडं बघा परीनं काहीतरी क्राफ्ट केलेले काल, चांगलं पीस आहे बघा, चांगलं पीसाचं मात्र केले, पण मात्र केले म्हणून पण सांगता येत नाही. हे बघा अशा पद्धतीचा बटवा मी थोडंसं लावून घेतलंय, छान केले, लेस वगैरे लावले, कुंदन लावले, ज्या की आम्ही जुने जुने ब्लाऊजचे लेस स्टोन्स वगैरे असतात ना साड्यांचे साठवते आणि काहीतरी काय क्राफ्ट करत असते. चांगली गोष्ट आहे, तिच्यासाठी ते मोठं गोष्ट आहे. तर छान केलेले आहे बटवा. आणि जे काय शिल्लक राहिलेले कापड असतं ना त्या कापडाचा उपयोग मी परत ब्लाऊजच्या अस्तरसाठी जिथं मला कपडा कमी पडतो तिथं मात्र मी वापरत असते.
पावसाळा जर तसं बघायला गेलं तर बाहेर किचकिच का असे ना, पण घरामध्ये जास्तीच काही इतका धुरळा येत नाही. पण उन्हाळा जर आत्ता तरी चालू झालेला आहे बघा. आणि आता कसं आईंच्या म्हणजे भाषेत भरपूर असं वारं चालू झालंय. तर उपनायचं वारं असं म्हणतात, कारण की आता सुगीचं वारं, जसं की बघा आता गव्हाची रास, ज्वारीची रास, तुरीची रास, हरभऱ्याची रास झालेली असते. मग शेतकऱ्यांना ते धान्य उपण्यासाठी ना, तर कसं बघा ते देवाची किमया आहे, त्या त्यावेळेस कसं वारं म्हणजे सोडायचं वगैरे देवाला कळते. जसं की बघा मग ते सगळ्या गोष्टी उपनायच्या असतात, तर सुगीचं वारं असतं म्हणे हे. तर शेतकऱ्यांसाठी हा वारा सुटतो आणि इतका वारा सुटतो ना, अक्षरशः आतमध्ये खूप धुरळा येतो. गिरणी तर आपली आहेच आहे, पण धुरळा पण बरेच येतं. दररोजच्या दररोज जरी हात जरी मारलं तुम्हाला तितकंच म्हणजे धूळ दिसणार, असं कमीला काही कमी नाही. आणि ह्या दोन आहेत ना आपलं आंब्याचं लोणच्याच्या भरणे आहेत. गेल्या वर्षी अक्काने बरेच अशी कैरी दिलेली. नेमकं आम्ही ना कैरीच्या सीझनमध्ये वळसंगला गेलेलो, गाडी घेतली होती गाडीच्या पूजासाठी, त्यावेळेस भरपूर अशी कैऱ्या दिलेली अक्काने. तर बऱ्यापैकी लोणचं म्हणजे जास्त आम्ही ह्यावर्षी लोणचं खाणंच झालं नाही. का सांगते तुम्हाला, भरपूर असे कैऱ्या यायचे, कच्चे कैरे वगैरे हेच खाणं झालं. आणि मी थोडंसं माझ्या दीदीला थोडं दिले असेल लोणचं आणि माझ्या माहेरी थोडं दिले असेल. आणि मला काही इतकं खाणं ह्यावर्षी झालंच नाही. आणि विशेष म्हणजे मी एकटीच आंब्याचं लोणचं खाते आहे, असं आंब्याचं लोणचं आहे. आणि जेव्हा मळ्यात बायका असायची ना त्यावेळेस मात्र त्यांना घेऊन जायचे. तर ह्यावेळेस जरी लोणचं जरी केलं तर एवढं काही करणार नाही, अगदी कमी प्रमाणात, कारण की एवढं लोणचं आहे ना, आता ह्या लोणच्याचं करू काय मला हे काही कळे ना. पण आई आमच्या काय करतं, जेव्हा पितळेची भांडी किंवा असं काहीतरी घासायचं असेल तर जुन्या माणसांना एक सवय असते बघा, चिंच मीठ, आंब्याचं लोणचं मीठ, तर त्या म्हणजे घासत असतात, चांगलं निघते. तर एकदमच मी तांदूळ निवडून ठेवलेलं. जसं की बघा सकाळी जे तांदूळ स्वच्छ धुतलं होतं ते काल भिजत घातलं होतं आणि आता हे वेगळं भिजत घालते. तर कशासाठी, आता उन्हाळा आले तर थोडं थोडं आता उन्हाळा काम चालू करायला म्हणजे सुरू करायला पाहिजे. एकदम काही सगळ्या गोष्टी होत नाहीत. म्हटलं चला तांदळाच्या पापडापासून सुरुवात करावं म्हणते आणि लगातार भिजवले, जेणेकरून बघा 2 दिवसात फक्त तांदळाच्या पापड्या करायच्या. एवढं जरी केलं तरी मला बस होऊन जाते. परत मला कुरवड्या करायच्या आहेत, परत थोडंसं म्हणजे शाबूच्या पापड्या माझ्याकडे गेल्या वर्षीच्या भरपूर आहेत आणि प्लस वहिनीने दिलेल्या पण शाबूच्या चकल्या माझ्याकडे भरपूर आहेत. पण थोडंसं मी पण म्हणजे ताजं बिजं 1 किलो किंवा अर्धा किलोच्या प्रमाणात मी करणार आहे. तर सुरुवात मात्र पापडापासूनच करावं म्हणते. तर राशनचा तांदूळ आहे, स्वच्छ निवडून 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. अगदी म्हणजे त्यातलं डस्ट जाईपर्यंत म्हणजे आपले पापड अगदी पांढरं शुभ्र असे होतात. हे बघा नाही नाही मिळत किचनमध्ये सुद्धा झाडझपट केल्यानंतर इतकी घाण निघते. जसं की बघा वारं सुटलं की कोष्ट्या चालू होतात, बारीक कोष्टी चालू होतात. तर ते सुद्धा मी सगळं ना काढून घेते कोपऱ्यान कोपरा. आणि इकडं बघा, आज आपल्या गोट्याचं काम थोडं आम्ही चालू केलंय. तर इथं पिल्ली बघा मोकळ्या जागेत अगदी टनाटन उड्या मारायला लागल्यात आणि त्यांनाही थोडंसं बरं वाटायला लागले अगदी बाहेर मोकळ्यापणाने. तर थोडा वेळ होता ना, त्यामुळं म्हटलं चला ब्लाऊज कट करूया. तर माझ्या गोड सबस्क्रायबरनं मला गिफ्ट दिलेले ब्लाऊज आहेत. तर दुसरं कट केलेलं काय मला दाखवायचं झालं नाही, तर एकूण 2 ब्लाऊज कट केले. खरं सांगू का, ब्लाऊज पीस तर इतकं सुंदर आहेच आहे. तर कशा पद्धतीत शिवा हे काय मला सुचत नव्हतं. बंद गळ्याचं शिवावं असं वाटत होतं, पर परी म्हणाले की आई गरम होईल, तर चला म्हटलं गोल गळ्याचं सिंपल मस्त डीप गळ्याचं मी ब्लाऊज कट करणार आहे. तर सोपा आहे ब्लाऊज. जसं तुम्ही साधे ब्लाऊज शिवता ना, तर साधे ब्लाऊजला तुम्ही टसकं घेता, तर ह्या ब्लाऊजला काही टसकं वगैरे काही घ्यायचं नाही, फक्त एक सेंटरमध्ये टसकं घ्यायचं. इतकं सोपं हे ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज बाहेर येऊन थोडंसं साफसफाई करावं म्हटलं, गंगू संगूचा चारा पाणी आणि जी जाईजुई होती ना, सहज माझं लक्ष गेलं खेळत खेळत एका पाठीमागे हे बघा बहिणी बहिणी किती प्रेमाने बसलेलं आहेत. इतकं भारी वाटतं जरा, अक्षरशः सईपरीला हाक मारून बोलवली मी. इतकं सुंदर दृश्य होतं, खूप छान, खूप गुणाचे आहे. सध्या तरी दोघं एकमेकाला सोडून राहत नाही.
आणि हे बघा, तर इथलं सगळे साफसफाई केले दिवसभर. आणि नको उचलू, नको उचलू. आणि लकी माझ्या आधीच पळते. बऱ्याच ताईंची कमेंट होती आपल्या गंगू संगू जायजुईला खूप अवघड होईल. हे बघा, आपली चितली ती बागेतली माती आहे ना, आणि इथलं बोरपसली जी माती होती ती सगळी माती घालून इथं लेवल केले. आणि दुपार 4-5 इथं पाणी मारले, त्यामुळे गंगू संगूला बाहेर ठेवलं होतं. आता काय करणार, गंगूला संगूला जाईजूला सगळ्यांना निवांत बसता येते, उड्या मारता येते जाईजुईला. तर चला आता सगळं आता एक एक बिराड आणते शेवटी. अगो पाय हात मोडल त्याचं, सोनू सोड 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 लवकर सोड सोड लके माग या या आतमध्ये चला, आतमध्ये या. ए परी सोडते येतात. काय बाई काय करावं आता काय नाही. हा आणि पपईचं झाड बघा, नर मादी कसं ओळखायचं तर माझ्या एका जाऊबाईनं सांगितलं होतं. तरी मग त्याला पपई का लागेल पाणी असून. गुलछडीसारखं असं जर फूल असेल तर हे बघा वाळलंय आता, तर नर म्हणायचं म्हणे. आणि मोठं फूल जर असेल तर मादी म्हणायचं. हा आणि येते तुम्हाला पण आत. चला ए सोडा परी सोड त्याला, चल. त्याच्या आई वरडायला लय आडवे त्याला आतमध्ये. हा ए दम दम आणते तुझ्या आईला, थांब ए चोरी थांब थांब जरा. चला कालवा कालवा नुसता. ओ ओ इथेच आहे तुझी मम्मा, दम. ए बाई ते ऐकत नाही, थांब सोनू थांब, ऐकत नाही, आत काढोस तर थांब. चला ए जाय जुई चल या. हा ए नको, नंदी ऐकत नाही, परी परी नको. हा घेऊन जा घेऊन जा, मी नंदीला सोडते. त्या जवळ जाऊ नको, जवळ जाऊ नको, आगाव आहे ते, आगाव आहे तो, लय आगाव झाला. त्या मम्माला नेलाय ना.
मी धरणार थांब.
थांब रे बाबा. टाक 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 टाक, दोन दोन धाट टाक फक्त. बस, इकडे टाक परे. परे, हा बाजू टाक. जायजूच्या अंगावर पडेल. इकडे इकडे बाळा. हा, तू इकडे टाक, इकडे टाक. टाक ह्या बाजू, ह्याच बाजूला टाक, ह्याच बाजू टाक.
तिला चार दिलेत, दोन दोन दे आता.
बस, दोघींना समान.
जास्त आहे.
आता उड्या मारतीस बघ जायजू आता.
उड्या, उड्या.
तुला नाही, जायजूला म्हणलं. वरती लाईट आहे.
अहो, ते बोलाय का?
आमच्या इथे बघा, समोरचं जे आहे ना शेत, गव्हाचं मळणी करायची आहे, तर त्याची मशीन आले. तर आपण पण जे साधं गहू असते ना, ह्याच गव्हाच्या मशीननं करत होतो. बघा आता एक 5 मिनिटात गहू करून होते, 5 मिनिटात. बायका जर असत्या 10-12 दिवस लागतात कापायला, 5 मिनिटात गहू होऊन जाते आता. हे इतकं जवळ आहे. आणि आपलं गहू हे आम्ही त्यातलं रिकामं करून सगळं गच्चीवरती टाकले आता वाळायला. त्या कारण की ज्वारी होती. आणला का? बाळे मदत करते ग. ते हेलपाट झाले, पाच सहा हेलपाट झाले. भांडे एकदा आणून दिली, भांड्याचे जाळे एकदा आणून दिली. सईपरीचे डबे घासायचे आहेत. ह्यांचं झाला चारा पाणी. परी, 5 मिनिटात होते बघा, होतं ते. बघ पेरू आयुष्य.
नाही लागले.
हा हा.
हा वाटायला लागला बघ.
खावा. हा, झाड, पेरू झाड बांधलंय का आज? मग मोकळं वाटायला की ते सगळं कणगीतच चाललंय. सगळं बांधून हे सगळं काढलंय, वाळत घातलंय. एकच आहे काय ग?
दीदीला बघायला.
एकच आहे, एकच आहे. आ, फुटलं का? चला. असा रुटीन होता आजचा. कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.